खेळामध्ये अजून तरी जात धर्म आला नाही. जात धर्माच्या पलीकडे जाऊन आपण खेळ बघत असतो. खेळ हे राष्ट्रीय एकतेचे प्रबळ माध्यम असल्याचे प्रतिपादन माजी आमदार राजू पारवे यांनी केले. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विख्यात हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गुरुवारी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. उमरेड शहरातील स्वर्गीय भाऊसाहेब मोहक जलतरण तलाव परिसरात हा कार्यक्रम झाला. 2018चा क्रीडा पुरस्कार विजेते आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर दिनेश चौरे यांची कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांशी संवाद साधताना राजू पारवे पुढे म्हणाले की उमरेड विधानसभेतील तरुणांना खेळण्यासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण जातीने लक्ष देत आहोत. म्हणूनच आपण उमरेडला प्रशस्त असे फ्रूट सर्कल ग्राउंड केले. तसेच भिवापूरला सुद्धा चांगल्या मैदानाची व्यवस्था केली असून मागच्याच महिन्यात आपण स्वतः तिथे गेलो. मैदानावर सराव करत असलेल्या तरुण तरुणींना त्यांच्या अडचणी विचारल्या. त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी योग्य ती कार्यवाही केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच तालुक्याच्याच नव्हे तर गावखेड्यातील पोरांना सुद्धा क्रीडा क्षेत्रात सहभागी व्हावा अशी आपली इच्छा आहे. त्यामुळे कोणालाही स्वतःच्या आर्थिक परिस्थितीमुळे किंवा कोणत्याही अडीअडचणीमुळे इच्छा असूनही क्रीडा स्पर्धेत भाग घेता येत नसेल तर अगदी हक्काने आपल्याकडे यावे असे आवाहन राजू पारवे यांनी यावेळी केले. क्रीडा शिक्षक व क्रीडापटूंचा यावेळी सत्कार करत सन्मान करण्यात आला. यानंतर शहरातील स्वर्गीय भाऊसाहेब मोहक जलतरण तलाव ते भीसी नाका चौक अशी भव्य सन्मान रॅली काढण्यात आली. कार्यक्रमास क्रीडाप्रेमी नागरिकांचा उद्दंड प्रतिसाद मिळाला. यावेळी क्रीडा शिक्षक पांडुरंग चौधरी, स्वप्नील गवळी तसेच जितेंद्र गिरडकर, किशोर आदमने, मोहन बेले, बालाजी मुंगले उपस्थित होते.